नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता तुम्ही जो बघताय तो बटाटा वडा आहे आणि हा बटाटा वडा मी चपातीपासून बनवला आहे. तसंच मी समोसेही बनवलेले आहेत. उरलेल्या किंवा शिळ्या चपातीपासून काहीतरी वेगळं करायचं असा विचार माझ्या मनात येतच होता, तर मला ही आयडिया आली. चपाती शिल्लक राहिली की आपण ती कांदा टोमॅटो घालून फोडणीला देतो, ती देखील चवीला खूप छान लागते. पण रोज रोज तेच करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करायचं म्हणून आज मी हे ट्राय केलेलं आहे आणि म्हटलं तुमच्यासोबतही ते शेअर करूया. तर चपातीपासूनचे वडापाव आणि समोसे या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी येथे बटाटी उकडवून घेतलेली आहे. मी अशी कापूनच बटाटी उकडवत घालते जेणेकरून ती लवकर उकडते. कुकरमध्ये मी भात लावला होता, त्याच्यासोबतच मला ही बटाटे शिजवून घ्यायची होती. त्याच्यामुळे कुकरच्या डब्यावरती एक प्लेट ठेवली आणि प्लेटवरती हे बटाटे मी कापून ठेवले. जेव्हा मला बटाटी अशी जास्त शिजलेली पाहिजे असते तेव्हा मी अशी 4 भागांमध्ये बटाटी कापून घेते. आता मी कुकरला 4 शिट्ट्या केल्या होत्या, पण जशी मला पाहिजे होती तशी ही बटाटी माझी उकडली गेली नाही, तरी काही प्रॉब्लेम नाही, नंतर आपण ती स्मॅश करून घेऊ शकतो. तर बटाट्यांवरची सगळी सालं मी येथे काढून घेतलेली आहेत. आता ही सोललेली बटाटी आपल्याला कापून घ्यायची आहे. तर मी काही एकदम व्यवस्थित असं ही कापून घेणार नाही, फक्त बारीक बारीक याचे पीस होतील असंच कापून घेणार आहे, कारण आपल्याला ही नंतर मॅश करायची आहे. पण त्याच्यासाठी आपण मोठे मोठे पीस ठेवू शकत नाही, तर छोटे पीस करायचे जेणेकरून आपल्याला मॅश करायला देखील सोपं जाईल. तर सगळी बटाटे मी अशा पद्धतीने कापून घेतली. आता आपल्याला वडापावच्या आतमध्ये आपण जी भाजी घालतो, जे स्टफिंग घालतो ते आपल्याला रेडी करायचं आहे. तर त्याच्यासाठी एक कढई मी गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातले मी, 2 पळी एवढं मी तेल घातले. त्याला मोहरीची फोडणी द्यायची. आता माझ्याकडे जिरं नव्हतं, आजच संपलेलं, याच्यामुळे मी जिरं घातलं नाही. असेल जिरं तर जिरं घाला. मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये कांदा घालायचा. मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे, तोच याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि कांद्याला आपण परतवून घ्यायचं. वडापावची ही भाजी बनवताना कांदा आपला व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित कांदा नरम झाला पाहिजे. कांदा 2-3 वेळा परतवला की मग याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा. आता ही वडापावची ज्यावेळी भाजी बनवतो त्यावेळी कढीपत्ता आपण बारीक करून घालायचा, मोठा मोठा ठेवायचा नाही. आता कढीपत्ता घातल्यानंतर काय करायचं, कांदा आणि कढीपत्ता थोडंसं साईडला करायचं आणि त्याच्यामध्ये अगदी थोडेसे धने, आता बघू शकता व्हिडिओमध्ये जेवढे दाखवले तेवढेच धने हातावरती क्रश करायचे आणि घालायचे. तर कांदा घालायच्या अगोदरही हे तेलात घालू शकतो, पण ते जास्त फ्राय होत, यासाठी कांदा आणि कढीपत्ता थोडंसं साईडला करायचं आणि हे धने तेलात थोडेसे परतवून घ्यायचे, जास्त नाही. तर कांदाही येथे चांगला भाजलेला आहे. आता याच्यात आपल्याला घालायचं आहे लाल तिखट. येथे मिरची देखील वापरू शकतो हिरवी, पण मी तिखट वापरून ही भाजी बनवते. तर गोव्यामध्ये जो वडापाव मिळतो शक्यतो तिखटच घालून भाजी बनवलेली असते, तर तो खूप छान लागतो. तर मिरची घातलेला देखील वडापाव असतो, पण जास्त प्रमाणात लाल तिखट वापरून वडापाव असतो, याच्यामुळे मी देखील आज लाल तिखटच वापरलेला आहे. तर तेलामध्ये ते व्यवस्थित फ्राय केलं की याच्यामध्ये घालायची हळद आणि अगदी चिमूटभर एवढं हिंग. तर हळद आणि हिंग देखील व्यवस्थित सगळ्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची.
सगळी फोडणी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. टोमॅटो आपल्याला येथे वापरायचा नाही. जर तुम्हाला आवडत असेल, खायला आवडला तर घाला, पण शक्यतो वापरायचा नाही. त्यानंतर याच्यामध्ये घातलेली आहे उकडलेली बटाटी आणि चवीसाठी मीठ घातलेलं आहे. आता फोडणीमध्ये ही सगळी बटाटी मिक्स करून घ्यायची आणि हाताला येईल तसं यांना मॅश करत जायचं. तर ही भाजी फोडणीला देण्यापासून ते एकदम तयार होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवावी लागेल. तर बघू शकता चमच्यानेच मी ही भाजीला स्मॅश करून घेतलेला आहे. तर वडापावसाठी आपल्याला अशी स्मॅश केलेली भाजी लागते. आता भाजी व्यवस्थित स्मॅश करून झाली की याच्यामध्ये कोथिंबीर घातली. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीरही व्यवस्थित मिक्स करून झाली की याच्यामध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून द्यायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची. तर आता आपल्याला बटाट्या वड्यासाठी लागणारी जी भाजी आहे ती रेडी झालेली आहे. गॅसची फ्लेम मी बंद करते आणि ही भाजी थंड होण्यासाठी आपण ठेवून द्यायची. तोपर्यंत आपण दुसरं काम करूया. तर मी येथे एक बाउल घेतलं आहे आणि याच्यामध्ये बेसन घालून घेणार आहे. तर बेसन तुमच्या अंदाजाने तुम्ही वापरू शकता. परफेक्ट मेजरमेंट असं काही नाही. आपण जेवढे बटाटेवडे करू त्या किंवा समोसे करू त्याच्यावरती बेसन अवलंबून असतं. तर मी 2 ते 3 वाटी बेसन घालून घेतले. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी ओवा घातला आहे क्रश करून आणि त्याचबरोबर धने देखील मी क्रश करून घातलेले आहेत. धन्यांमुळे बटाट्या वड्याला एक वेगळीच आणि छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा एवढं लाल तिखट घातलं आहे. काही काही जण घालत नाही, फक्त हळद घालून तो घोळ बनवून घेतात, पण आपण घालायचं आणि खूप छान अशी टेस्ट येते आणि चवीलाही छान लागतं. आता याच्यामध्ये थोडं थोडं करून मी पाणी घालून हे जे बॅटर आहे ते मिक्स करून घेते. तर बघू शकता एकदम पातळ आपल्याला हे मिश्रण करायचं नाही. मीठ मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी घातलं आणि त्यानंतर परत एकदा मिक्स करून घेतलं. तर आता बघू शकता हे जे बेसन आहे ते रवाळ आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गोव्यामध्ये जे बेसन मिळतं ते अशाच प्रकारचं मिळतं, म्हणजे रवाळ असं मिळतं, दाणेदार मिळतं. चव याची तेवढीशी वेगळी लागत नाही, पण एकदम फाईन असं हे बेसन नसतं. तर बॅटरची आपल्याला ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता त्यानंतर बघू शकता माझ्याकडे सकाळच्या 2 चपात्या शिल्लक राहिल्या होत्या. तर यातली एक चपाती मी ओपन करून घेतली. त्यानंतर माझ्याकडे एक असं टिफिनचं झाकण आहे. हे झाकण वापरून मी करंज्या देखील बनवल्या होत्या दिवाळीमध्ये आणि तो व्हिडिओ माझा व्हायरल देखील झालेला आहे. तर करंजी कटर आणि करंजी साच्याचा वापर न करता मी फक्त हे झाकण आहे त्याचा वापर करून करंज्या बनवलेल्या आहेत. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आता काही करंजी बनवायचा सीझन नाही, पण तरी देखील तुम्ही बघून ठेवू शकता. तर यातली एक चपाती मी सध्याला साईडला ठेव आणि आता आपल्याला हे झाकण घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, झाकण आपण वापरताना त्याला कडा असलेलं तेच घ्यायचं आणि त्याला मी असं गोल आपण जसं पुरी कट करतो अगदी तशाच पद्धतीने मी ही चपाती कट करून घेणार आहे.
तर पहिल्यांदा थोडासा जोर लावून आपण हे प्रेस करून घ्यायचं आहे आणि यांचा आकार काढून घ्यायचा. तर एका चपातीवरती 4 होतात, पण मी येथे 3च करते, कारण चौथा आहे तो अर्धाच येणार होता, तर त्याच्यासाठी मी इथे 3 करते. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण हे पुऱ्या, चपातीच्या पुऱ्या आपण काढून घ्यायच्या. आता ही एक माझी मधून तुटलेली आहे, पण काही हरकत नाही, आपल्याला ती देखील आपण चालवून घेऊ शकतो. आता दुसरी चपाती घेतली, तिला आपल्याला काय करायचं आहे, मधून कट करून घ्यायचं आहे आणि परत एकदा कट करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोणी आकारांमध्ये हे काढून घ्यायचं आहे, म्हणजे पाव पाव चपाती करायची आहेत. दुसरी चपाती मी मधूनच अगोदर कट करून घेते आणि ती देखील मी राऊंड शेपमध्ये कट करणार आहे. तर बघू शकता झाकणाने जर जास्त जोर लावावा लागत असेल तर काय करायचं, झाकण ठेवायचं आणि साईडने चाकू सुरी फिरवून घ्यायचं, जेणेकरून बरोबर याचा राऊंड येईल. तर बघू शकता उरलेले जे चपातीचे तुकडे आहेत त्यांचा देखील आपण नंतर उपयोग करून घेणार आहोत, जर आपलं स्टफिंग उरलं तर. आता काय करायचं, राऊंड शेपमध्ये आपण जी चपाती कट करून घेतली होती ती घ्यायची आणि त्याच्यावरती आपण हे सारण घालायचं आणि चमच्याच्या मदतीने हे पसरून घ्यायचं किंवा हाताने घातलं तरी चालेल, हाताने घातलं तर व्यवस्थित सेट होईल ते. तर अशाच पद्धतीने आपल्याला जे राऊंड शेप आहेत त्यांच्यावरती सारण घालून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवायचं आहे. आता आपण जे त्रिकोणी कट केले म्हणजे पाव चपातीचा जो तुकडा आहे तो घ्यायचा आणि त्याच्यावरती देखील सेम पद्धतीने आपण हे स्टफिंग घालून घ्यायचं आणि असं पसरवून घ्यायचं. आता जे सगळे गोल त्रिकोणी आकारांमध्ये होते त्याच्यावरती मी स्टफिंग भरून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, मी जो बेसनचा घोळ बनवला होता त्याच्यामध्ये आपण हे घालायचं. तर चपातीची जी साईड आहे ती आपण खाली ठेवायची आणि जे स्टफिंग भरलं आहे ती साईड आपण वरती ठेवायची आणि चमच्याने आपण त्याच्यावरतीही बेसन टाकून घ्यायचं. आणि बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवले अगदी तशाच पद्धतीने आपण उचलायचं आणि तेलामध्ये सोडायचं. मी येथे छोटीच कढई वापरलेली आहे, ज्या कढईमध्ये एक एकच वडा किंवा एक एकच समोसा येईल एवढी छोटी वापरलेली आहे. तर बघू शकता तुम्ही मध्येच कॅमेरा बंद झाला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी पलटी वगैरे केलं ते दिसलं नाही. तर आता हा जो वडा आहे तो तळून झालेला आहे, याला मी साईडला काढते. आता मी तुम्हाला समोसा दाखवते. तर सेम प्रोसेस आहे, चपातीची जी साईड आहे ती खाली ठेवायची आणि वरतून याच्या बेसन घालायचं. फक्त उचलताना हाताची जी 4 बोटं आहेत ती त्याच्या खाली घालायचं आणि अलगद असं आपण उचलायचं, जेणेकरून जे वरती आपण स्टफिंग घातलं आहे ते पडू नये खाली, आणि अलगद तेलात सोडायचं. तर बघू शकता तेलामध्ये सोडलेलं देखील आहे, फ्राय देखील होत आहे. याला अलटून पलटून मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. तर आता तेलामध्ये साईडला बेसनचे छोटे छोटे गोळे दिसतात आणि आपण जो समोसा बनवला त्याच्यावरती देखील दिसतात. तर ते हाताला लागलेले जे बेसन असतं ते गळतं, त्याच्यामुळे ते तसं होतंय.
तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही बघू शकता आता इथे आपले वडे देखील तयार झालेले आहेत आणि समोसे देखील तयार झालेले आहेत. तर बघू शकता चपातीपासून किती मस्तपैकी आपले समोसे आणि वडे तयार झालेले आहेत. शिळी चपाती खायला खरंच खूप कंटाळा येतो, पण कधीतरी आपण गरम करून ती खातो. पण कधी कधी काय ठरवतो याच्यापासून काहीतरी वेगळं ट्राय करूया. जे स्वयंपाकप्रेमी आहेत, ज्यांना असा स्वयंपाक बनवायला आवडतो, ते अशा रेसिपीच्या शोधात असतात. खास त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. आता हा वडा किंवा समोसा कट करून मी तुम्हाला दाखवणार होते, पण दाखवणं मला शक्य झालं नाही, कारण माझा मुलगा लहान आहे, तो सारखा सारखा मध्ये येत होता, त्याच्यामुळे व्हिडिओ करणं मला शक्य होत नव्हतं. पण तुम्ही एकदा ही रेसिपी शक्य असेल तर नक्कीच ट्राय करा. एक्झॅक्टली तुम्हाला कळेल की याची टेस्ट कशी आहे. याची टेस्ट आतमधून थोडीशी कुरकुरीत आहे, कारण एका साईडला आपण चपाती घातली आणि ती ज्यावेळी तेलामध्ये फ्राय करतो त्यावेळी ती अजून जास्त कुरकुरीत होते, त्यामुळे याची टेस्ट खूपच छान लागते. आणि वरून हे अगदी आपण हॉटेलमध्ये, ढाब्यावरती किंवा घरामध्ये फक्त बेसन वापरून ज्यावेळी बटाटावडा बनवतो तर अगदी तसाच बटाटावडा हा देखील होतो. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त आणि युजफुल रेसिपी. धन्यवाद.